डॉक्टर रेखा पाटील चव्हाण गोर्लेगावकर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन थाटात संपन्न. सुंदर माझा बाप्पा स्पर्धेतील विजयी स्पर्धकांचा आणि गुरुजनांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न झाला. maharashtra राज्य महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा तथा नांदेड जिल्हा महिला काँग्रेसच्या प्रभारी जिल्हाध्यक्षा तसेच हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार डॉक्टर रेखाताई पाटील चव्हाण गोर्लेगावकर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी थाटात संपन्न झाले. तहसील कार्यालयासमोर हदगाव येथे डॉक्टर रेखाताई चव्हाण पाटील गोर्लेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समारंभ प्रसंगी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे सुपुत्र तथा युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष कृष्णा पाटील आष्टीकर, विशेष उपस्थिती कल्पना खानसोळे, मार्गदर्शक म्हणून बिंदू महाविद्यालय भोकरचे प्राचार्य डॉक्टर पंजाबराव चव्हाण, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती सदस्य प्राध्यापक राजेश फुलारी, शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष वसंतराव देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती हिमायतनगरचे माजी सभापती दत्तरामजी करंजीकर मुधोळकर, अनवर खान पठाण, हनीफ, निवघा येथील माजी सरपंच भास्करराव पाटील, नेवरी येथील कैलास शिंदे, कल्याणकर, जाधव, शिंदे, माणिक कदम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सवानिमित्त हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील गणेश मंडळ व गणेश भक्तांसाठी सुंदर माझा बाप्पा या स्पर्धेचे आयोजन विशेषतः तरुण युवकांसाठी करण्यात आले होते. या स्पर्धेत आपली गणरायाविषयी असणारी आस्था आणि कला दाखवण्याची ही सुवर्ण संधी maharashtra राज्य महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा महिला काँग्रेसच्या प्रभारी जिल्हाध्यक्ष डॉक्टर रेखाताई पाटील चव्हाण गोर्लेगावकर यांनी उपलब्ध करून दिली होती. या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सुंदर माझा बाप्पा या स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा थाटात संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक हे तब्बल एकावन्न हजार रुपये होते, जे जय maharashtra गणेश मंडळ यशवंतनगर हदगाव यांनी पटकावले. तर द्वितीय पारितोषिक एकवीस हजार होते, ते मातोश्री युवा गणेश मंडळ मौजे धानोरा माऊली आणि तृतीय पारितोषिक हे पंधरा हजार रुपयांचे इंद्रधनुष्य बाल गणेश मंडळ धानोरा माऊली आणि उत्तेजनार्थ अकरा हजार रुपयांचे बक्षीस फार्मसीवाले गणेश मंडळ बाबळी आणि सात हजार रुपयांचे बक्षीस शिवशंभू बाल गणेश मंडळ वायपना बुद्रुक यांनी पटकावले. तसेच या स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना, गणेश मंडळांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. या बक्षीस वितरण सोहळ्यातच दोन्ही तालुक्यातील विद्यार्थी घडवण्याचं कार्य करणारे गुरुवर्य यांचाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सुमन सभागृह हदगाव येथे सन्मान करण्यात आला.
या कार्यक्रमाला हदगाव हिमायतनगर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गजानन जाधव यांनी केले, तर प्रास्ताविक maharashtra राज्य महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा तथा नांदेड जिल्हा महिला काँग्रेसच्या प्रभारी जिल्हाध्यक्षा डॉक्टर रेखाताई चव्हाण पाटील गोर्लेगावकर यांनी केले.
डॉक्टर रेखाताई चव्हाण यांनी माझा बापा सुंदर माझा बाप्पा ही स्पर्धा आयोजित केली होती आणि ही स्पर्धा हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघामध्ये संपूर्ण गावातील अनेक गणेश मंडळांनी देखील सहभाग घेतला होता. आणि याच गणेश मंडळ आहेत इंद्रधनुष्य बाल गणेश मंडळ धानोरा रुई, आणि त्याच त्यांचे हे वर्ष तिसरा आहे आणि त्यांचा क्रमांक देखील तिसरा आलाय. आपला क्रमांक आलाय, आपला सन्मान झालाय, सत्कार झालाय, बक्षीस देखील मिळाले. काय भावना आहेत?
आम्हाला सर ताईंकडून खूप अपेक्षा होत्या. अं, त्या आमच्या अपेक्षा बाकी बक्षीस मिळाल्याबद्दल आम्हाला खूप अभि अभिनंदन त्यांचं.
काय भावना बक्षीस मिळाल्यानंतर काय वाटतंय?
आम्ही खूप प्रोत्साहन, त्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिले आणि आम्ही त्या त्यांचा मान ठेवून आम्ही खूप अ, उत्साह होऊन हा अ, स्पर्धा खूप चांगल्या प्रकारे पार पाडली. अ, बस एवढंच.
अं, त्यासोबतच भैया, आपण कधीपासून गणपतीचं करता आणि वेगळं पण काय होतं आपला नंबर आला म्हणजे वेगळं पण काय होतं आपलं, म्हणजे काय काय नियोजन केलं होतं, काय स्पर्धा होत्या?
म्हणजे नाही काय नाही सर, असंच म्हणजे नाही एक काय सोशल मीडियाच्या द्वारे आम्हाला कळालं तर म्हणजे नाही बक्षीस असं मॅडमनं कार्यक्रम ठेवला आहे. तेच आमचं दरवर्षीच आम्ही गणपती मांडतो तसा, पण यावर्षी आमचं तिसरं वर्ष होतं. यावर्षी आम्ही सहजच व्हिडिओ टाकून बघितला, अं, बाप्पाच्या कृपेने आमचा व्हिडिओ पण व्हायरल होत गेला. तीनशे ब्याऐंशी लाईक मिळाल्या, व्ह्यूज पण चांगल्या मिळाल्या. सर्व जनतेचे आभार मानतो आणि मॅडमनं पण आम्हाला या तिसऱ्या रँकसाठी म्हणजे नाही आम्हाला तिसरी रँक दिली मॅडमचं पण मॅडमचं पण आम्ही खूप आभार मानतो सर. बस एवढंच.
अं, काय वाटतंय अशा प्रकारचे उपक्रम राबवणं गरजेचे आहेत का? आणि भावी
हा, राबवणं गरजेचे आहे. म्हणजे नाही या उपक्रमाद्वारे म्हणजे अं, जनतेमध्ये आणि मुलांमध्ये खूप प्रोत्साहन निर्माण होत आहे. बस.
बरं, आपण अनेक गण गणेश मंडळ महाराष्ट्रभर साजरा केला जातो, अनेक मंडळ असतात, त्यांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
काय सांगायचं म्हणजे ज्यांनी त्यांच्या मंडळातून जसे जसे कार्यक्रम केले करत जावे कोणी, आम्ही जसं झाडी लावा यांचा कार्यक्रम केला, हदगावच्या गणेश मंडळाने रक्तदान शिबिर घेतलं, असे खूप आमच्याद्वारे किंवा दुसऱ्यांच्या व्हिडिओद्वारे खूप मुलं म्हणजे प्रोत्साहित होत चालली. त्यांनी त्यांचे आयडियाज काढावे आणि त्यांनी त्यांचं काही करावे, पुढे त्यांची मर्जी.
अं, नक्कीच यांचा तिसरा नंबर आला, ते आनंदी देखील आहेत आणि त्यांचे सामाजिक उपक्रम देखील त्यांनी अनेक राबवलेले आहेत. कॅमेरामॅन महेश देशमुख सर, प्राध्यापक गणेश. अं, त्यासोबतच शिव शंभो गणेश मंडळ वायफानाचा देखील अं, बक्षीस वितरणामध्ये नंबर आलेला आहे. त्यांची देखील आपण भावना जाणून घेणार आहोत. त्यांनी देखील जे रेखाताई चव्हाण यांनी जे अं, सुंदर माझा बाप्पा हा उपक्रम राबवला होता, या उपक्रमाला संबंध अं, हदगाव हिमायतनगर मतदारसंघातून प्रचंड प्रतिसाद मिळाला, अनेकांना बक्षिसं मिळाली. त्यासोबतच प्रथम बक्षीस बघितलं, अनेक बक्षीस मिळाले. त्यानंतरच अं, वायफाण्याच्या देखील युवकांना युवकांचा देखील नंबर आलाय. सर, तुमचा नंबर आलाय, तुम्हाला बक्षीस देखील मिळालेलं आहे, तुमचा सन्मान झालाय, सत्कार झालाय, आपल्या काय भावना आहेत?
आपल्या भावना छान वाटते नंबर निघाल्याबद्दल.
हम्म.
अं,
कसं तुमचा नंबर आला? कारण की सोपी गोष्ट नव्हती, कारण की एवढा मतदार मतदारसंघ एवढा हा.
सोपी गोष्ट नव्हती. एका दिवसा एका दिवसामध्ये मेहनत आहे आमची सर्व तयारी.
सर्व तयारी एका दिवसातली होती.
हा, हा, हा.
मेन म्हणजे ही जी तयारी आहे, त्या तयारी मागचं कारण म्हणजे कसं होतं की जो गणपती होता, समजा जो बाप्पा बसवायचा विसर्जनाचा कार्यक्रम होता, ते कसा होता की समजा जे रिस्पॉन्स होता, रिस्पॉन्स काहीही नव्हता. तेव्हा समजा एक जागा जी ज्या जागेवर दरवर्षी गणपती बसायचा ती जागा यावर्षी तशीच राहणार होती. म्हणजे कोणती पट्टी गोळा केलेली नव्हती किंवा कोणतं आयोजन नव्हतं, काही नव्हतं. त्यामधील भावना फक्त एकच होती की ते म्हणजे कसं की बा दरवर्षी जिथं गणपती राहते, जिथं आपण दहा दिवस घालवतो, तो जे ते आपण जे दहा दिवस घालवतो त्या दहा दिवसामध्ये समजा ते तिथं तसं कार्यक्रमच नाही होणार. ऍट अ टाइम ज्या दिवशी गणपती बसायचा होता तिथून पाच तासाने अगोदर हे सगळं आयोजन समजा दोघा तिघांनी मिळून केलेलं आहे. असा याच्यामध्ये रिस्पॉन्स असा सगळ्यांचा नाही आहे किंवा जे उपक्रम हे जो उपक्रम राबवला तो खूप चांगला आहे, त्याच्या मागचा रिस्पॉन्सही खूप चांगला आहे, जे काही प्रतिसाद दिला आहे ते एक चांगला आहे. आम्हाला याच्यात खूप असं म्हणजे खूप असं चांगलं वाटलं, मनातून असं चांगलं झालं की हा उपक्रम राबवत आहेत, समजा असंच पुढेही चालत राहील, काही नाही. आजच्या भाषणातही थोडं ऐकलं की शिक्षणाबद्दल आतापर्यंत कोणी बोललेलं नव्हतं, पण आता जे ताई बोलल्या शिक्षणाबद्दल, मेन गोष्ट म्हणजे ते आहे. समाजात समजा शिक्षणाने जर माणूस पुढे गेलेला असेल, शेवटी पैसा महत्वाचा नसतो तर शिक्षण महत्वाचं असते मेन म्हणजे. जर माणसाला शिक्षण मिळालेलं असेल तर माणूस अन्याय होत नाही माणसावर, मेन गोष्ट ते आहे. समजा जर कोणी असेल, समजा आपणच कधी कधी पाहतो की समजा कोणता नेता असेल, समजा एखादा व्यक्ती आहे जो जास्त शिकलेला नाही आहे, तर काही काही व्यक्ती त्याच्यातून पाया सुद्धा पडतात, एवढं मोठं करतात. आणि दुसरा कोणता समजा एखादा शिक्षक वगैरे असेल तर ते काय समजा आपल्यापेक्षा मोठे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, नमस्कार सर असं म्हणतात आणि त्यांना बसवतात. हे दोन्ही मधला फरक असतो, हे शिक्षणाने होत आहे, हे फरक आहे. हेच होतं जे आम्हाला बक्षीस मिळालं किंवा हा छोटासा कार्यक्रम होता जो राबवला तो खूप चांगला होता.
या स्पर्धेचे आयोजक होते, यांच्या कार्यपद्धतीबद्दल आपलं काय?
कार्य कार्यपद्धत जी आहे, समजा जी आयोजन आहे, ही सुरुवात जी केलेली आहे नवीनच याच वर्षी जी केलेली आहे ती आतापर्यंत मेन गोष्ट अशी आहे की आतापर्यंत ती कोणी केलेली नाही आणि याच वर्षी केली आणि प्रचंड प्रतिसाद आला. आम्हालाही खूप आनंद झाला की अशी स्पर्धा पण आयोजित केली. आता हे जे सर आहेत समजा यांचे गावामध्ये ट्युशन आहे शिवतेज कोचिंग क्लासेस म्हणून, हे समजा यांच्याकडे मी शिक्षण घेतलेलं आहे दहावी पर्यंत, म्हणजे त्याचं फी नव्हती काही नव्हती, जे शिक्षणाचा फायदा आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि समजा यांच्याच वाटचालीवर चालत मी हातगावमध्ये ट्युशन चालू केलं, माझ्याही ट्युशनला तेच नाव आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे जर माणूस शिकला तर माणसाची प्रगती होणार, समाजाची प्रगती होणार, हे नक्की आहे. मेन मुद्दा ते आहे.
विधानसभा आहे, त्यांना सध्या शिकलेले डॉक्टर हे उमेदवार सध्या आयोजक आहेत.
हा हा
यावेळेस काय चित्र असेल विधानसभेत?
नमस्कार.
नाही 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 मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांना संधी मिळणं महत्वाचं आहे. मेन मुद्दा ते आहे. हे समजा पाच व्यक्ती आहेत, पाच व्यक्तीमध्ये प्रत्येकाला अगोदर ते काम कसं करतील हे त्यांच्यावर डिपेंड राहणार, ठीक आहे. पण त्यांना संधी मिळणं महत्वाचं आहे. समजा पाच विद्यार्थी आहेत, पाच विद्यार्थी आपण त्यांना असं ठरवू नाही शकत की हा हुशार आहे, हा ढ आहे. प्रत्येकाला जेव्हा आपण संधी देईल किंवा त्यांचा आपण एखादा पेपर आयोजित करल किंवा त्यांचे सारखे प्रश्न तेवढ्याच लेवलचे पाचही जणाला विचारल, त्यामध्ये ज्याला जास्त मार्क येतील जसं आपण त्याचं हे करतो तसं अगोदर मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांना संधी मिळणं महत्वाचं.
यावेळेस संधी मिळेल का त्यांना?
संधी मिळणार शक्य फिक्सच आहे, मिळणार म्हणजे काय बस.
अरे काय वाटतं तुम्हाला सर?
अं, त्यांनी खूप छान असे उपक्रम याच्या अगोदर पण घेतला होता, वक्तृत्व स्पर्धा आणि अं, शिरा सजावट स्पर्धा, त्यामध्ये सुद्धा आम्ही भाग घेतला होता आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही तिसरा क्रमांक पटकावला होता आमच्या गावात. आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये टॉप टेन मध्ये नंबर आला होता, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तिथं त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी फर्स्ट नंबर आमचाच आला असता, कारण की आमचा जो विद्यार्थी होता त्या ठिकाणी सहभाग घेतला नव्हता, थोडा टायमाची ऍडजस्टमेंट होत नव्हती, त्यामुळे सहभाग घेतला नाही. पण ताईने असे खूप छान असे उपक्रम घेतले आणि खूप त्यांची खरंच धडपड अशी जे समजा आजपर्यंत आम- आमचं आम्ही आहे ते वायपण्या गावचे आणि वायपण्यामधून आमच्या दोन आमदार आहे, अं, तीन खासदार आणि दोन आमदार झालेले आहेत. हा, तर आमच्या इथं तशी अं, जी बाई आमच्यातले जे झालेले आहेत त्यांची सुद्धा इतकी धडपड आम्हाला दिसली नाही कुठं. खरंच आज जी ताई धडपड दिसत आहेत प्रत्येक गावात फिरणं असं सर्व गोष्टी जरा व्यवस्थित खूप वाढल्या भारी असं सर्व लोकांपर्यंत, सर्व लहानापासून जे मोठ्यापर्यंत, अं, स्त्री पुरुष सर्वांपर्यंत सर्वांना समजा प्रोत्साहन त्यांनी देत आहेत सर्व गोष्टीसाठी आणि त्यांना संधी मिळावी ही तर सर्वांनी समजा प्रार्थना करायला पाहिजे. कारण की जे आजपर्यंत झालेले आहेत अं, ते आपले आमदार म्हणजे त्यांचं कुठं फक्त विधानसभा आली की तयारीला लागतात की भूमिपूजन करणे, इकडे जाणे तिकडे जाणे, आणि पाच वर्ष शांत बसून राहतात. पण ताईचं तसं दिसत नाही. काय नसते वेळेस सुद्धा त्यांनी सर्व गाव एक नाही दोन वेळेस फिरून काढले संपूर्ण हदगाव हिमायतनगर तालुका या ठिकाणी. आजची कंडिशन जर सांगायला गेली तर पाच वर्षामध्ये तर आपल्या असते वेळेस सुद्धा आमदार आणि खासदार कुठं गावामध्ये तोंड सुद्धा नाही दिसत. असं कधीतरी आले समजा त्यांच्या ओळखीचं कोण असेल तर त्या ठिकाणी फक्त जातात त्या. तर असं ताईच्या हातून खूप असं चांगलं कार्य घडो आणि ताईला तिकीट शंभर टक्के मिळो एवढी अपेक्षा मी या ठिकाणी बाप्पा चरणी
तिकीट मिळालं तर या आपल्या मतदारसंघाचा विकास होईल का?
तिकीट मिळाल्यानंतर विकास, कारण की हे आजचं चित्र पाहता तर वाटते शंभर टक्के होणार म्हणजे होणार. आज जरी नाही भेटलं पाच वर्षाच्या नंतर का होणार, पण ताईला तिकीट द्यायला पाहिजे, शंभर टक्के द्यायला पाहिजे. कारण की हदगाव तालुक्यामध्ये समजा आजपर्यंत जे आहेत घराणेशाही चालू आहे ती कुठेतरी संपायला पाहिजे. ताईच्या रूपाने ते संपण्यात जर आली तर ताईचे त्या ठिकाणी स्वागत मीच नाही तर अख्खा तालुका सुद्धा स्वागत करू शकतो असं मला वाटतं.
काय वाटतं सर आपल्याला कशाबद्दल? एक अं, ताई ज्या तुमच्या इथं विधानसभा मतदारसंघात उभ्या टाकलेल्या आहेत, जे चर्च आहे, काय वाटतं त्या उपक्रमाबद्दल काय वाटतंय?
उपक्रम चांगले आहेत, चांगलं वाटते असे कार्यक्रम घडतात.
वेगवेगळे असे विद्यार्थी भाग घेतात, सहभाग घेतात, चांगलं वाटते.
इतकी उच्च शिक्षित उमेदवार म्हणून ताईकडे पाहिले जाते, तुम्ही देखील बरंच करत असता, तर यावेळेस ताईंना संधी मिळाल्यास ताई विकास करतील असं वाटतं?
विकास करतील आता हे त्यांच्यावर अवलंबून आहे, जे काय आहे ते करतील अशी अपेक्षा ठेवतो आम्ही बस.
गणेश शिंदे आपल्या सर्वांचं Rajmudranews मध्ये मनपूर्वक स्वागत. डॉक्टर रेखाताई चव्हाण यांनी माझा गणपती बाप्पा या नावानं एक चांगला सुंदर माझा बाप्पा ही स्पर्धा आयोजित केली होती आणि स्पर्धेचे वेगवेगळे बक्षीस बक्षीस देखील ठेवले होते आणि हदगावमध्ये एक चळवळ, गणपती मंडळाची एक चळवळ उभा केली होती आणि ती चळवळचा आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. आणि आज जे आपल्या समोर दिसत आहे दिसत आहे ते गणेश मंडळाला तब्बल एकावन्न हजार रुपयाचं प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. त्यांच्या आपण भावना जाणून घेणार आहोत, नेमकं काय वाटतंय आणि काय नाही. सर, आपण आज प्रथम बक्षीस मिळवलंय, जवळपास हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातून आपला प्रथम नंबर मिळवलाय, आपण एकावन्न हजार रुपयाचा बक्षीस मिळाले, आपल्या काय भावना आहेत?
नक्कीच अतिशय आनंद होतोय की सर्वप्रथम अशा प्रकारचा उपक्रम राबवणं आणि त्या उपक्रमामध्ये हदगाव हिमायतनगर दोन्ही तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवणं खरं तर खूप अतिशय मनाला आनंदाची बाब आहे. अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आदरणीय रेखाताई चव्हाण यांनी उप या ठिकाणी घेतला, त्याबद्दल खरं तर त्यांचे मी आभारही व्यक्त करतो. आणि अशा प्रकारचे उपक्रम दरवर्षीच राबवावेत. मला वाटते की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, त्या अनुषंगाने अशा प्रकारचे जर कार्यक्रम राबवत असतील आणि पुढच्या वर्षी जर अशा प्रकारचे कार्यक्रम न राबवत असतील तर ते कुठेतरी प्रत्येक मंडळासाठीच या ठिकाणी निराशाजनक बाब होईल. कारण या अशा प्रकारच्या कार्यक्रमात आमचा पहिला आला म्हणजे पहिला आला म्हणजे अशा काही त्यामध्ये फार मोठी गोष्ट अशातली नाही, परंतु मी पाहिले की हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातल्या सगळ्याच मंडळांनी चांगल्या प्रकारची या ठिकाणी तयारी केली आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेतले. आणि जर समजा आपण त्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत तुम्हाला सांगतो, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा असो, चिमुकल्यांसाठी खेळाची स्पर्धा असो, रक्तदान शिबिर असो, घरगुती गणपतींचं विसर्जन असो, असे अनेक एक नाही अनेक वेगळ्या प्रकारच्या सामाजिक गोष्टी आम्हीच नाही तर सगळ्यांनीच केल्यात. त्यामध्ये कुठेतरी आमची बाजू थोडीशी भक्कम होती, आमची बाजू थोडीशी चांगली वाटल्यामुळे आमचा नंबर आलेला आहे. दरवर्षीच अशा प्रकारच्या स्पर्धा व्हाव्यात ही मी या सर्व लोकप्रतिनिधींना पुन्हा पुन्हा विनंती करतो.
एक आपण हदगाव हिमायतनगर मध्ये अनेक गावं असतात, अनेक मंडळं असतात, तरी पण सगळ्यामध्ये पहिला नंबर काढणे सोपी गोष्ट नाही. नेमकं आपल्यात वेगळे पण काय होतं?
आमच्यामधलं वेगळेपण अशा प्रकारचं होतं की सर्वप्रथम अतिशय चांगली गोष्ट म्हणजे की आमच्या गणपती मंडळाला पंचवीस वर्ष या वर्षी पूर्ण झाले आणि आमचे यशवंत नगर हदगाव हे अशा प्रकारचं आहे की त्यामध्ये सगळ्या मुलांची एकता आहे. जे काय आज आपण पाहतो की प्रत्येक वाढणारा मूल हे वेगळ्या दिशेने चाललंय, पण आमच्या तशात नाही. आजही आमच्या गणपती मंडळाला मला वाटत नाही वर्गणी मागण्याची आवश्यकता तेवढ्या मोठ्या प्रमाणात पडेल. जय महाराष्ट्र गणेश मंडळ म्हणले की आपोआप वर्गणी आमच्या मंडळापर्यंत येते.
आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे कुठं ना कुठं अशी प्रचिती होत चालली की आमचा गणपती मंडळ हे नवसाला पावणार आहे, अशा प्रकारच्या भापक कथाही सुरू झालेल्या आहेत बरं का, खरं सांगतो तुम्हाला. आणि सामाजिक उपक्रमाच्या गोष्टी घ्यायला गेल्या तर आमच्या गल्लीमध्ये आम्ही चिमुकल्यांपासून ते थोरापर्यंत जे काही आमच्या गल्लीतले ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांचाही दरवर्षी आम्ही मंडळामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाद्वारे त्यांचा सत्कार करतो, त्यांना मान सन्मान देतो. हे एक वेगळं पण आमच्याकडे जपल्या जातं. रक्तदान शिबिरे ही एक वेगळं पण आमच्याकडे जपल्या जातं. आणि या वर्षीचं जे काही घरगुती गणेश मंडळांचं विसर्जनाचं कुंड तयार केला ते वेगळं पण अजूनही महाराष्ट्रामध्ये कुठे आम्ही अनुभवलं नाही. त्यामुळे आमच्या नंबर येणार हा आम्ही निश्चितच होतो आणि आज तर आमचा नंबर आलेलाच आहे, फक्त औपचारिकता.
गणपती बाप्पा सर, आता हे संपूर्ण maharashtra पाहत आहे. अनेक ग- गणेश मंडळांनी याची दखल देखील घेतली पाहिजे आणि नेमकं हे तुमच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना सर्वांना काय आव्हान कराल, काय सांगा?
मी सर्व गणेश मंडळांना अशा प्रकारचं आवाहन करेल की आज जे काही सार्वजनिक उत्सव आपण विध्वंसकतेच्या बाजूला नेत आहोत, कुठतरी आपण आपल्या वेगळ्या प्रकारचं जे काही समजा आपली संस्कृती होती त्या संस्कृतीला फाटा देऊन आपण दुसरीकडे चाललोय, तर हे न करता सर्व गणेश मंडळांना मी आवाहन करतो की आपणही वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले पाहिजे आणि सर्वच महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करतो की आपण अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं पाहिजे, जेणेकरून सर्व मंडळांना या ठिकाणी एक प्रकारचं प्रोत्साहनाची, आपल्याला माहित आहे की माणसाची निर्मिती अशी झाली की आपण जर समजा एखादी गोष्ट चुकीची केली तर आपण स्वतःला मारून घेऊ शकत नाही पाठीत, आणि आपण जर एखादी चांगली बाब केली तर स्वतःची पाठी थोपटू शकत नाही. मग ह्या ज्या लोकप्रतिनिधी आहेत यांच्या मार्फत चांगल्या कार्याची दखल घेऊन त्यांनी बक्षीस रूपी त्यांनी या स्पर्धांमार्फत आमच्या पाठीवर एक कौतुकाची थाप टाकलेली आहे. अशाच प्रकारची थाप समस्त लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघामध्ये करायला पाहिजे, हे आवाहन मी या ठिकाणी करतो.
नक्कीच तुम्ही म्हणलात की आमचा गणपती बाप्पा पावतोय देखील, त्यामुळे बऱ्याच काही गोष्टी त्याविषयी विधानसभेला कोणाला पावेल काय वाटतं आपली भूमिका काय?
नक्कीच माझं क्षेत्र त्या मी शिक्षण क्षेत्र आहे, राजकारणाचे क्षेत्र आहे, मी फक्त अभ्यास आहे, मी कदाचित याचं उत्तर देणं टाळलंच पाहिजे. <laughs>
अं, या स्पर्धेचे जे आयोजक आहेत त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल आपल्याला कसं वाटतं?
हा हा नक्कीच यांची कार्यपद्धती आताच नाही, या अगोदरही त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेतल्या होत्या. महिलांसाठी शिरा स्पर्धा ही देखील अतिशय त्यांनी सुंदर प्रकारे या ठिकाणी स्पर्धा त्यांनी महिलांसाठी घेतली होती आणि ही स्पर्धा आणि अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धांचं ते आयोजन करतात. खरंच रेखाताई चव्हाण यांचं कार्य कौतुकास्पद आहे. त्यांनी जे काय आजपर्यंत कार्य केलं आहे ते कार्य अभिनंदनास पात्र आहे. स्तुत्य उपक्रम वेगळे राबवले त्याबद्दल मॅडमचं पुन्हा एकदा.
गाव विधानसभा मतदारसंघामध्ये रेखाताई चव्हाण यांनी अ, माझा बाप्पा सुंदर बाप्पा म्हणून हा उपक्रम राबवला होता. या उपक्रमामध्ये अनेक जणांना बक्षीस मिळाले. त्यामध्ये अनेक अ, गणपती मंडळ म्हटलं की बरेच युवक यामध्ये सक्रिय असतात. त्यासोबतच हदगाव मधून मुली देखील सक्रिय झाल्या होत्या आणि त्यांनी देखील गणेश मंडळाची स्थापना केली होती आणि त्यांच्या देखील गणेश मंडळासाठी बक्षीस देखील मिळालेलं आहे. आपल्यासोबत दीदी आहे. दीदी, आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे, आपण कशी सजावट केली होती, काय केलं होतं?
आम्ही एक छोटंसं गाव बनवलं होतं जे पर्यावरणाशी संदर्भ होतं आणि तिथे प्रदूषण हा ह्याचं सुद्धा नामोनिशाण नव्हतं. आणि त्याचबरोबर त्यात आम्ही स्लोगन्स लावले होते, जसं झाडे जगवा, प्रदूषण हटवा असे, आणि एक सामाजिक संदेश दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही आमचा बाप्पा इको फ्रेंडली बनवला होता, म्हणजेच आम्ही आमचा बाप्पा मातीचा बनवला होता, म्हणजे जो पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला पाहिजे. पुट्टीचे बाप्पा जे असतात ते पाण्यामध्ये विरघळत नाही. एकतर आपण बाप्पाला बाप्पाला आपण खूप चांगलं मानतो आणि आपण त्यांचा असा अपमान करतो हे बरोबर नाही. त्यामुळे आम्ही मातीचा गणपती बनवला होता.
दीदी, आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मोठमोठे लोक गणपती बसवतात, ही संकल्पना नसते. हे एवढं पर्यावरणपूर्वक सगळ्या गोष्टी संकल्पना कशी निर्माण झाली, काय वाटतं?
सध्या आमच्या शाळेमध्ये भरपूर असं सांगतायत की झाडे लावा, झाडे जगवा. त्याच साठी आम्ही एक वटवृक्ष आमच्या शाळेत लावलेला आहे, आमच्या शाळे शाळेच्या पटांगणात. त्यामुळे आम्हाला एक संकल्पना निर्माण झाली.
म्हणजे ही गणेश ची मूर्ती स्थापना केली, त्यानंतर कसं कसं होतं, काय वाटलंय, काय भावना काय आपल्या,
माझं एवढंच म्हणणं आहे की गणपती बाप्पाचं विसर्जन हे चांगल्या पद्धतीने व्हावं आणि आपण जे वेगवेगळं काही करतो ते थोडं कमी करावं. आणि रेखाताईंनी अशा स्पर्धा ठेवल्याबद्दल thank you.
काय सांगाल? अनेक गणेश मंडळ देखील बसवले जातात, काम केले जातात, अनेक मुलींना काय आव्हान कराल, मुलांना काय आव्हान कराल, कशा प्रकारची स्थापना झाली पाहिजे, काय झालं?
स्थापना ही जास्त मोठी पण नाही झाली पाहिजे. नावा म्हणजे गणपतीच्या नावाखाली काही पण वेगळं प्रकरण घडते ते थोडं कमी झालं पाहिजे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की चांगलं जे काही व्हायचं ते चांगल्यासाठी व्हायचं.
नक्कीच काय सांगाल, ताईचा जो उपक्रम होता, उपक्रमाबद्दल काय सांगाल?
ताईंचा मला उप्र उपक्रम हा खूप आवडलेला आहे. मी त्यांचं धन्यवाद करते की त्यांनी आम्हाला म्हणजे असंच उपक्रम ठेवत राहावे. बस, धन्यवाद. हा, मुलींसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळे आयोजन असे करावे.
आणि त्याचबरोबर आता जसं ताईंनी सुंदर माझा बाप्पा ही स्पर्धा आयोजित केली होती, तसंच ताईंनी ह्या आधी भाषण स्पर्धा आयोजित केली होती, शिराळ स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये देखील आम्हाला चांगला प्रसिद्ध प्रतिसाद ताईंनी दिला. जसं हिने भाग घेतला होता त्यामध्ये. आता ही
कसा भाग घेतला होता, काय
म्हणजे भाषण स्पर्धेमध्ये असं होते की कोणाला पण कोणाचा पण नंबर काढला तरी त्यांना गिफ्ट मिला मिळालेच, पण जे कोणी असेल त्यांना रिकाम्या हाती जाऊ दिलं नाही. त्यांना भेटवस्तू म्हणून एक वॉच आणि प्रमाणपत्र दिले. आणि ताईंच्या बाबतीत सांगायचे म्हणजे त्या मनाच्या खूप चांगल्या आहेत आणि कोणाला पण असं नाराज करू दिलं नाही. सगळ्यांना भेटवस्तू म्हणून काही ना काहीतरी दिलं.
वाटतं? यावेळेस ताई तुमच्याकडे आमदारकीची निवडणूक लढवणार आहेत, आमदार होतील का ते?
हा, होतील. त्यांना जर सपोर्ट केला तर सगळ्यांनी होतील, नक्कीच होतील त्या.
म्हणजे शिकलेली माणसं निवडणूक झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
तेवढं नाही, पण त्यांना असं दुसऱ्यांना प्रतिसाद दिला देता आला पाहिजे चांगला, पण लोकांनी पण त्यांना चांगला सपोर्ट केला पाहिजे ना, म्हणून असं वाटते येतील.
आता ते आमच्या हातात नाहीये, आम्ही छोटे आहोत, आम्ही एटीन प्लस पण नाही आहोत, त्यामुळे ते सर्व मोठ्यांच्या हातात.
सुंदर माझा बाप्पा आणि म, चं बक्षीस वितरण आणि गुरुवे गुरुवारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर रेखाताई चव्हाण सध्या विधानसभेची धावपळ चालू आहे आणि यामध्ये कार्यक्रम आयोजित. ताई, आज आपण अं, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम देखील होता आणि शिक्षकांचा सन्मान सोहळा देखील आयोजित केला होता. काय भावना आहेत आपल्या, काय सांगता?
या ठिकाणी आपण जो कार्यक्रम घेतला सुंदर माझा बाप्पा, या कार्यक्रमाचं आज बक्षीस वितरण आणि दुसरी गोष्ट गुरुवर्यांचा सत्कार. गुरुवर्य म्हणजे खरं समाजाचा एक घडवणारा कणा म्हणता येईल असा हे सगळे जे गुरुजी शिक्षक वृंद असतात. आणि शिक्षक वृंद जे काम करतात की मुलांना शिक्षणच देणंच नाही तर त्यांच्या मागे बाकीचे पण खूप कामं असतात. म्हणजे त्यांची जी होणारी धावपळ आहे, ते जे मुलांसाठी कष्ट उपसतात, त्या कोणत्या गोष्टीचा जे शिक्षक खूप उत्कृष्ट काम करतात एवढ्या धावपळीत सुद्धा, अशा शिक्षकांना कुठेतरी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप आपण दिली पाहिजे. एक तालुक्यातलं प्रतिनिधी म्हणजे एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये. म्हणून आज त्या ठिकाणी जे शिक्षक या ठिकाणी खूप जास्त चांगलं काम करतात, खरं तर आपण फार म्हणजे जे काही सत्कार करतो काय करतो तर फक्त एखादं सन्मान चिन्ह आणि एवढं बस, ते कमी असते, पण तरी पण त्यांना काय वाटतं की कौतुकाची थाप जर दिली तर त्यांना अजून आपल्या कामाचा हुरूप येतो. तर कुणीतरी आपली दखल घेते, आपल्या कार्याची दखल घेते, ही फार मोठी ऊर्जा त्यांना त्यांच्या पुढच्या सकारात्मक कार्यासाठी मिळत असतं. म्हणून आपण या ठिकाणी आज गुरुवार यांचा सत्कार घेतला. आणि सुंदर माझा बाप्पा म्हणजे गणपती उत्सव जो सुरू झाला ही जनप्रबोधनाची चळवळ होती, म्हणजे की जेणेकरून लोकांना एकत्रित आणणे आणि आपले जे स्वातंत्र्य काळामध्ये लोकांना जागृत करण्याचं काम या गणपती उत्सवाच्या माध्यमातून त्यावेळी केलं जायचं. पण आज आपण बघतो की काही गणेश मंडळ फार आदर्श असे गणेश मूर्ती बसवतात, वेगवेगळे कार्यक्रम घेतात, पण काही ठिकाणी काय होतं की फक्त डीजे वाजवणे, गणपती उत्सवामध्ये धिंगाणा करणे, आणि आज आपण बघतो की सगळ्या बाजूच्या लोकांचं काय म्हणजे अशा प्रतिक्रिया येतात की काय यांनी चांगलं याचं स्वरूप ठेवलंच नाही. गणपती गणपतीपुढे पत्ते खेळणे, गणपतीपुढे म्हणजे त्या ठिकाणी जे काही चालू आहे ते ते कुठेतरी अ खटकणारी गोष्ट आहे. म्हणून आपण या ठिकाणी की तुमच्या गणपती मंडळाच्या बाबतीत तुम्ही कुठला चांगला संदेश समाजाला देणार आहात आणि तो समाजाचा दिलेला संदेश किती लोकांमध्ये तुम्ही पसरवत आहात. म्हणून आम्ही फॉरवर्ड, शेअर आणि लाईक यांना जास्त मार्क ठेवले होते आणि तुमच्या एक काय समाजाला देणारे आदर्श त्याच्यासाठी काही मार्क ठेवले होते की जे काही उत्सव आहे, उत्सवामध्ये आपल्याला आनंद मिळतो, एनर्जी मिळते, पण त्याच्यासोबत आपण ज्या समाजात राहतो त्याला पण आपण घेऊन चाललं पाहिजे, त्याच्यासाठी पण आपला आदर्श काही असलं पाहिजे, हे त्यांच्यामध्ये बिंबावं कुठेतरी मुलांमध्ये, याच्यासाठी आपण हा सुंदर माझा बाप्पा स्पर्धा आयोजित केली होती. गणेश मंडळाने भरपूर याच्यामध्ये प्रतिसाद पण आपल्याला दिला आणि खरंच काही लोकांचे उपक्रम अगदी वाखाणण्याजोगे होते. त्यांना पण अजून पुढे अजून चांगलं करण्याची प्रेरणा मिळावी, एक स्फूर्ती मिळावी, याच्यासाठी आपण हा आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता.
अ, नक्कीच ताई, आपण आता मी बऱ्याच जणांची प्रतिक्रिया देखील घेतल्या की एक वेगळे पण केलं, सामाजिक खूप कामं देखील त्या माध्यमातून गेलेली आहेत गणपती मंडळाच्या माध्यमातून. अ, त्यासोबत एक सकाळी एक वेगळी चर्चा होती अ, कार्यक्रमासंदर्भात, कोणतरी आदर्श काहीतरी हात होते, काय वाटतं? सकाळी एक कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये अ, आमदाराचं काहीतरी बातमी व्हायरल होत होती.
अं, कसं असतं, जाऊ दे, मला या असं या पॉलिटिक्समध्ये नाही पडायचंय, पण मी जे काही करतेय माझा उद्देश स्वच्छ आहे. राजकारण करत असताना समाजाभिमुख ते राजकारण असावं. मी तर म्हणते हंड्रेड पर्सेंट राजकारण, हंड्रेड पर्सेंट समाजकारण आणि हंड्रेड पर्सेंट राजकारण, म्हणजे राजकारण हे समाजाला सोडून बिलकुल नाही होत. तुमचं राजकारण हे समाजाभिमुखच असलं पाहिजे, या उद्देशाने हा उपक्रम या ठिकाणी केला.
अ, तेवढं होऊन देखील कसा प्रतिसाद कसा होता, काय वाटते?
अं, प्रतिसाद आता बघा, एवढा सगळा हॉल छान भरलेला होता. अं, गुरु गुरुवर्य भरपूर या ठिकाणी आलेले होते. त्यांनाही वाटलं की तालुक्यामध्ये पहिल्यांदा कुणीतरी आपलं कौतुक केलं अशा स्वरूपामध्ये. पंचायत समितीचा सत्कार होता, जिल्हा परिषदचे सत्कार होतात, पण एखाद्या अं, राजकारणातून राजकारणात असलेल्या व्यक्तीने आपला हा सन्मान केला, त्यांना निश्चितच तो वेगळा उपक्रम वाटला.
अ, ताई, पूर्ण हदगाव हिमायतनगरमध्ये अनेक उपक्रम राबवलात, काय आव्हान कराल, काय सांगाल?
अं, एक समाजाचा पार्ट म्हणून कुणीही एवढंच आव्हान करते, राजकारण जर करत असाल तर ते तुमचं राजकारण हे समाजाला धरून असलं पाहिजे. समाजाच्या अडीअडचणी समजून घेऊन तुम्ही राजकारण केलं पाहिजे. राजकारणात तुम्ही समाजाचे प्रतिनिधी असता, तुम्ही समाजाचे बॉस नसता. त्यामुळे तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुमची जिम्मेदारी ही अजून जास्त वाढते आणि तुम्ही तेवढं म्हणजे आपण जनतेचे एक प्रतिनिधी आहोत या स्वरूपात तुमचं वागणूक असली पाहिजे, या स्वरूपात तुम्ही काम केलं पाहिजे.